Hi everyone, welcome and welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope स्वामींच्या कृपेने तुम्ही सगळे खूप छान असाल. तर हा संडेचा व्लॉग आहे आणि आमचा संडे खूप बिझी गेला. सकाळी सकाळी ब्रश केला, चहा घेतला आणि जे आम्ही काम स्टार्ट केलं ते आम्ही दुपारपर्यंत चालूच होतं आमचं काम. तर पार्सल पण रिसीव्ह झालं होतं मीशोचं. ते वॉल स्टिकर होतं, ट्री असते ना फॅमिली ट्री, तर ते आम्ही बनवत होतो, इथे लावत होतो स्टिकर वॉलवरती. तर ॲक्च्युली आम्ही पहिल्यांदा या बाजूला तुम्हाला दिसतंय ना तिथे आम्ही पहिल्यांदा स्टिक केलं, पण ते सगळं चुकीचं होतं कारण की त्याच्या ज्या ब्रांचेस असतात ते या बाजूला नव्हत्या, त्या बाजूला होत्या. मिरर जिकडे आहे ना त्या बाजूला होत्या. त्यामुळे आम्ही ते काढलं पुन्हा तिथून आणि फेविकॉलने या साईडला थोडंसं चिकटवलं. आणि मग इतका जो त्याच्यामध्ये वेळ गेला म्हणून सांगू तुम्हाला, कारण की त्याचं जे स्टिक होतं ना ते इतकं चांगलं पण नव्हतं आणि त्यांनी ते कटिंग जे असतं ना त्या डिझाईनवर जसं कटिंग करतात तर ते कटिंग पण व्यवस्थित केलेलं नव्हतं, त्यामुळे इतका त्रास झाला ते करताना. पण त्याचा जो फायनल लुक होता ना तो बघून मनाला जरा शांत वाटलं आणि छान वाटलं की चला एवढं मेहनत केली त्याचं काहीतरी चांगलं झालंय म्हणून. तर असं ते सगळे आम्ही फोटो वगैरे त्याला स्टिक करून घेतले आणि दुपार झाली होती जवळपास. त्यानंतर पुन्हा सूरज इकडे बाहेर आले होते एंट्रन्सच्या इथं आणि त्यांना काहीतरी तिथं करायचं होतं, सो ते पेंट करत होते. आज सकाळी सकाळी पाऊस इतका पडत होता, दुपारनंतर पाऊस उघडला, छान ऊन पडलं, पण सकाळी खूप होता. म्हटलं चला हीच संधी आहे, डोकं लावलं आणि घरातली एक्स्ट्राची कामं करून घेऊया म्हटलं, डेकोरेशनचे वगैरे, आणि मी तेच केलं. सूरजला पण ही कामं आवडतात, त्यामुळे त्यांनी आडेवेडे न घेता सगळी कामं केली होती. तर त्यांचं ते होईपर्यंत म्हटलं चला पीठ तरी मळून ठेवूया, कारण की पोटात कावळे ओरडायला लागले होते. चहा घेतला होता फक्त आणि मग म्हटलं जाऊ दे आता आपण आधी पीठ मळून घेऊया, मग आंघोळीला जाऊया, मग बाकीचा स्वयंपाक आणि लास्टला चपात्या करायच्या, तोपर्यंत पीठ पण छान मुरेल. तर ना मला किती पण गडबड असू दे, काही असू दे, मी पीठ मळायला जरा पाच मिनटं एक्स्ट्राच देते, म्हणजे आपले चपाती करताना जे करतानाचा टाईम जो असतो तो कमी होतो. कारण असंच उगाचच पीठ मळून ठेवायचं मला ते आवडतच नाही. मी जास्त एफर्ट्स पीठ मळण्यामध्ये देते, म्हणजे चपातीला कमी एफर्ट्स लागतात आणि चपाती पण मऊ अशी लुसलुसीत छान होते. फक्त काय पोळ्या करतानाच आपण त्याच्यात एफर्ट्स घालायचे असं नाही आहे. डेली चपाती करताना जे पीठ मळतो ना त्याच्यामध्ये जास्त एफर्ट्स घाला, बघा किती छान चपाती होते. आणि ह्याची तारीफ ना आमच्या घरचे सगळेच करतात, सासरी पण म्हणतात की आशू चपात्या मस्त करते म्हणून. तर ना त्याचं हेच सिक्रेट आहे बघा, चपातीचं पीठच मी जास्त वेळ मळते आणि त्याला साईडला ठेवते एक दहा मिनटं तरी, कमीत कमी दहा मिनटं तरी साईडला ठेवायचं, म्हणजे आपोआपच चपाती छान होते. तोपर्यंत आंघोळ करून आले आणि मग मी आता इकडे डाळ वगैरे डाळीचे वगैरे कुकरसुद्धा लावून गेले होते मी आंघोळीला जाताना.
तुम्ही म्हणाल आंघोळीच्या आधी स्वयंपाक वगैरे, पण मी स्वयंपाक पूर्ण केला नव्हता, फक्त चपातीचा पीठ मळलेला आणि कुकर लावला होता, कारण काही माझ्याकडे ऑप्शन नव्हता दुसरा, कारण सूरज घरी होते आणि त्यांचं त्यांच्या कलाने घेतलं तरच व्यवस्थित असतो आपला दिवस, म्हणजे त्यांच्या मनाप्रमाणे सगळं झालं पाहिजे. त्यामुळं म्हटलं चला काय हरकत नाही एखाद्या दिवशी असं. आज आमचं लंच असं होतं, वरण आणि कोबीची भाजी, चपात्या आणि भात. कारण बघा आपलं जर टाइम टेबल वगैरे बदललेलं असेल ना किंवा जेवायला वेळ झाला तर त्यावेळेला असं स्पायसी वगैरे काही खायचं नाही, नॉर्मलच जेवायचं, म्हणजे कारण की ॲसिडिटी वगैरे होत नाही मग. त्यामुळे म्हटलं चला आज नॉर्मल जेवायचं, म्हणून मी आज कोबीची भाजी वगैरे बनवलेली. नाहीतर एरवी संडेला आमचं वेगळं काहीतरी प्लॅन असतो, म्हणजे हे डोसा, इडली या सगळ्या गोष्टी किंवा मिसळ असते, ह्या सगळ्या गोष्टी असतात. पण नाही, ह्यावेळेस आम्ही नाश्ता पण केला नव्हता, डायरेक्ट जेवायचं होतं, ते पण दुपारी वेळ पण झाला होता. मग म्हटलं आता चपाती भाजी भात आमटीच खायचं, आमटी नाही वरण. तर असं केलं होतं मी. आजचा माझा मेनू होता जेवणाचा. तुम्ही कोबीमध्ये ही डाळ टाकता का हरभऱ्याची? मला तर हरभऱ्याची डाळ जास्त टाकलेली आवडते, कोबी कमी असला तरी चालेल, पण मला बाकी कोणत्या पद्धतीने बनवलेला कोबी आवडत नाही, म्हणजे लाल तिखट वगैरे टाकलेला. काही जण बटाटा वगैरे टाकून असं रस्सा करतात ना, तसा वगैरे बनवतात, पण मला नाही आवडत. मला फक्त हरभऱ्याची डाळ टाकलेलाच कोबी आवडतो. आणि ॲक्च्युली ही भाजी ना शक्यतो लहान मुलांना आवडत नाही, पण लाडूचं उलटे, लाडूला कोबीची भाजी आवडते. कधी ती टिफिनमध्ये पण दिले ना खुश असते, वाव कोबीची भाजी असं म्हणते. आ, तिची चॉईसच ह्या बाबतीत कशी काय वेगळी आहे मला तेच समजत नाही, पण ते असं आहे. आणि त्यानंतर बघा वरण झाले, भाजी ब बनवून झाली आहे. सो मी इकडे लास्टला चपात्या बनवते आणि गरम गरम चपाती झाली की मग जेवणार आम्ही. तर असं आहे दुपारचं माझं रुटीन. आणि हां, तर स्वयंपाक करता करता मी मशीनसुद्धा लावली होती आणि मशीन पण झाली. दुपारी नशीब आज ऊन पडले, त्यामुळं ना लेट जरी मशीन लावलं तरी पण माझं होणार होतं सगळं. तर बघा इकडे मी कपडे सगळे वाळत घातली. तर सकाळी तर पाऊस होता, तसं संध्याकाळी पण येऊ शकतो, म्हणून म्हटलं आधी कपडे घालून येऊया, जास्त वेळ नको करायला, वाळायला तर पाहिजे त्यामुळे. त्यानंतर मी काउंटर टॉप क्लीन केलं, की शेगडी वगैरे सगळं क्लीन केलं. तर जसं मी श एका शॉर्ट्समध्ये शेअर केलं आहे आत्ता, ते म्हणजे असं की वीक डेजमध्ये ना आपल्याला खरंच दुसरं काही एक्स्ट्राचं काम करायला ना जमतच नाही, कारण की आपल्याला टिफिन असतो, घरचं रेग्युलर जे काही काम असतं ते असतं, त्यातनं एक्स्ट्रा काम कसं करायचं. तर आज असं झालं, सकाळी खूप जास्त जोरात पाऊस यायला लागला, मग बाहेर जाणं म्हणजे पॉसिबल नव्हतं त्यावेळेत. सो म्हटलं चला आज आपण ना आयडिया करूया आणि घरातली सगळी कामं एक्स्ट्राची जी होती ना ती सगळी करायला आज मी त्यांना हे केलं थोडंसं. म्हटलं चला आज पार्सल पण आलं आहे तर ते पण आवरून घेऊया, डेकोरेशनचं पण होईल आणि त्यांना मेन म्हणजे इंटरेस्ट आहे, तर हे त्यांनी केलं, मला आज भरपूर हेल्प केली. सो सगळी कामं आवरल्यानंतर ना मी मस्त झोपून टाकलं होतं, कारण की कंटाळा आला होता सकाळपासून काम करून त्यामुळं.
मग झोपून उठल्यानंतर तुम्हाला मी डायरेक्ट भेटते आहे. तर आता मी इथे बेड वगैरे सगळं आवरून घेते. बेडशीट वगैरे मला विस्कटलेली अजिबात आवडत नाही, ती जिथल्या तिथं क्लीन पाहिजे. बाकी घरामध्ये पसारा असला ना तरी चालेल, पण मला बेडशीट वगैरे व्यवस्थित असली ना की मगच छान वाटतं. तर मग मी तेच केलं, झोपून उठल्यानंतर सगळं आवरून घेतलं बेड वगैरे. त्यानंतर मस्त चहा ठेवला आणि मग आम्ही चहा घेतला. आम्ही ना इकडे टेरेसवर आलो होतो. चला तुम्ही पण आमच्यासोबत चहा घ्या. आणि बघा मी तुम्हाला म्हटले होते ना कपडे काय माहिती आता काय होते, संध्याकाळी पाऊस येतो की काय, आणि तेच झालं. जे वाटतं ना आपल्याला ते तसंच होऊन जातं. तर पाऊस पडला, म्हटलं जाऊ दे आता, हे तर कायमचंच आहे पावसाचं. माझ्या बाबतीत तर ते पाऊस असाच का करतो काय माहिती. तर चला मस्त पावसामध्ये चहा घेऊया आता आपण बसून. आणि चंद्र दाखवते तुम्हाला, माझ्या टेरेसवरून दिसतोय. तर मला काय माहिती चंद्राचे व्हिडिओ आणि फोटो काढायला खूप आवडतं. माझ्या टेरेसवर पण चंद्र उतरलाय बघा, <laughs> ह्या पाण्यामध्ये तुम्हाला दिसत असेल. त्यानंतर आम्ही रात्री गेलो लॉंग ड्राईव्हला. एवढं सगळं काम करून सुद्धा आम्ही गेलो होतो बाहेर आईस्क्रीम खाण्यासाठी. तर आईस्क्रीम वगैरे खाल्लं आणि मग घरी आलो. आणि असा होता माझा आजचा संडेचा व्लॉग. तर तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला मला नक्की सांगा कमेंट करून. आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच एका इंटरेस्टिंग व्लॉगमध्ये. व्लॉग शेवटपर्यंत पाहण्यासाठी खूप खूप thank you. So take care and bye.